आजोबा, आज एवढी गर्दी का बरे? अहो, चालायला पण जागा होत नाही.
या Hindu वर्षाचा पहिला दिवस आहे आज. हा गुढीपाडवा आहे.
गुढीपाडव्याबद्दल अजून माहिती सांगाल का?
त्या तिथे एक गुरुजी आहेत. आपण काय करू आता, त्यांच्याकडे जाऊ आणि सगळी माहिती घेऊ.
आजोबा, तुम्ही नातवांना घेऊन कुठे चालले?
अगं बाई, माहित नाही का तुला? आजोबांना नातवांसमोर बाकी कोणतीच माणसं दिसत नाही.
गुढीपाडव्याबद्दल आमच्या ह्या मुलांना अजून काही चांगली माहिती द्याल का?
हो, नक्कीच. ही माहिती मुलांना समजली तरच आपल्या देशाची संस्कृती जिवंत राहणार आहे.
गुढीपाडवा हा ब्राह्मणांचा सण.